मालवणमध्ये शिवसेना आमदार Nilesh Rane यांनी भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरात घुसून 25 लाखांची रोकड पकडली. मात्र या प्रकरणी त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे बंधू मंत्री nitesh rane त्यांच्या मदतीला धावलेत. Nilesh राणेंचा बळीचा बकरा केला जातोय असा आरोप करत nitesh राणेंनी शिंदेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. बघूयात.
ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहे आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहेत.
आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये?
मालवणमधील भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात धाड टाकणं आमदार Nilesh राणेंना भोवलंय. विजय कनेवडेकरांच्या घरात बेकायदेशीरपणे घुसल्याप्रकरणी Nilesh Rane यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nilesh Rane यांनी स्टिंग ऑपरेशन करत विजय कनेवडेकर यांच्या घरातून 25 लाख रुपयांची रोकड पकडली. दरम्यान याच विजय कनेवडेकर यांनी नारायण राणे आणि Nilesh Rane यांच्यासाठी निवडणुकीत पैसे वाटले होते असा आरोपच वैभव नाईक यांनी केला.
जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे. ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसलीही नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहेत.
खरं तर हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच विजय केनवडेकरांनी राणेंचे म्हणजे नारायण राणेंचे आणि Nilesh राणेंचे पैसे या शहरामध्ये वाटले होते आणि त्यामुळे आज आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडतायत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, कारण गेल्या वेळी हीच मंडळी पैसे वाटत होती.
Nilesh Rane यांनी भाजप पदाधिकारी विजय कनेवडेकर यांच्या घरात धाड टाकून 25 लाखांची रोकड पकडली. हे पैसे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आणले होते असा खळबळजनक दावा Nilesh राणेंनी केला. मात्र याच कॅश कांड प्रकरणी शिंदेंच्या शिवसेनेकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे Nilesh राणेंचा बळीचा बकरा केला जातोय असा आरोप करत मंत्री nitesh राणेंनी मित्रपक्ष शिवसेनेवरती निशाणा साधलाय.
आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये? का बोलत नाहीये? उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये? त्यांनाच का पुढे बोल? अजून निलेशजींच्या समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये?
तिथे तिथे आरोप केले आणि सावंतवाडीत एकत्र प्रचाराला गेले. आता तुम्हीच ठरवा काय करायचं.
कणकवलीत आरोप आहे, सावंतवाडीत एकत्र आहेत. आता ते कोकणातला उल्लेख केला, एकाच घरात आहेत ना, एक या पक्षात, एक त्या पक्षात, एक तिसऱ्या पक्षात आहे ना.
आमदार Nilesh Rane आणि मंत्री nitesh राणेंच्या निमित्तानं राणे कुटुंबात उभी राजकीय फूट पडली आहे. दरम्यान नारायण राणेंचं महत्त्व संपवण्यासाठी मोठा कट रचला जातोय असा खळबळजनक दावा शिंदेंच्या शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी केलाय. तर 2014 पासून नारायण राणे यांच्या विरोधात कुणी शड्डू ठोकला होता असा सवाल nitesh rane यांनी केलाय.
त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं.
दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग 14 पासून कोणी काय केलं? आज भारतीय जनता पक्ष नसता, आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला.
की माझा लढा हा कुठल्याही व्यक्तीच्या विरुद्ध नाही, हे मी अनेक वेळेला ठासून सांगितलेलं आहे. शांततेसाठी तो लढा होता आणि त्या लढ्यामुळे शांतता प्रस्थापित झाली सिंधुदुर्गमध्ये. पूर्वी सिंधुदुर्गमध्ये नेहमी जाळपोळ व्हायची, भांडणं व्हायची, मारामाऱ्या व्हायच्या.
सिंधुदुर्गात सध्या राणे बंधूंच्या निमित्तानं राजकीय दशावताराचा नवा अंक सुरू झालाय. आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी नितेश आणि Nilesh Rane आमने सामने आलेत. आता हा वाद भविष्यात कुठपर्यंत जाणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दोघा भावांच्या ह्या राजकीय लढाईत राणेंचं वर्चस्व कायम राहणार असं चित्र दिसतंय. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.